अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी म्हणतात, हा संदेश संपूर्ण ऐक, भाग्यशाली ठरशील. तुझ्या आयुष्यात जी काही संकट आहेत ती आता संपणार आहेत. फक्त हा संदेश शेवटपर्यंत अवश्य ऐक. तुझी सगळी अडलेली कामं आता पूर्ण होणार आहेत. तुझ्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार घडणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या आयुष्यात आता जी काही संकटं येणार आहेत त्या संकटांना भोगण्यासाठी मी तुला खूप सारं बळ देणार आहे आणि तुझ्यावर आलेली सर्व संकटं आता दूर करणार आहे. लवकरच तुझे भोग आता संपणार आहेत. तेव्हा तुझ्या आयुष्यात असा एक चमत्कार घडणार आहे ज्याची तू कल्पना सुद्धा केली नसशील. तू जर माझे नामस्मरण करत असशील आणि तुला असं वाटत असेल की मी तुला पाहत नाही, परंतु क्षणोक्षणी माझं तुझ्यावर लक्ष आहे. जेव्हा तू माझे नाव घेतो त्याच्या शंभर पटीने अधिक मी तुझी आठवण काढत असतो बाळा, परंतु हे तुला ठाऊकच नाही. पण तू चिंता करू नकोस, तुझ्या आयुष्यात आता खूप चांगल्या घडामोडी होणार आहेत. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. मला तुझ्याकडून काहीही नको, फक्त माझ्यावर श्रद्धा ठेव. अगदी भक्तिभावाने समर्पणाने तू मला शरण ये. बघ तुझ्या आयुष्यात मी कशी कायापालट करतो ते. तुझं संपूर्ण आयुष्य हे माझ्यावर सोपव. तुझ्या आयुष्यात कधीच दुःख येणार नाही. नामातच सर्व काही आहे. तू मला काहीच वाहू नको. माझे फक्त भक्तिभावाने नामस्मरण कर. बघ मी तुझ्या पाठीशी उभा राहील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ याचे सतत नामस्मरण करत राहा. तुला कशाचीच कमतरता भासणार नाही. जसे पेराल तसेच उगवणार आहे हे देखील तितकेच खरे आहे. तू जसा इतरांशी वागशील तशीच तुला वागणूक मिळणार आहे बाळा. त्यामुळे सदैव सगळ्यांशी चांगल्या भावनेने प्रेमाने वाग. तुला सुद्धा तशीच वागणूक मिळेल. तू सगळ्यांमध्ये मला बघ. त्यामुळे तू कोणाशीच वैर भावनेने वाईट भावनेने वागणार नाहीस व तुला सुद्धा भविष्यात कोणाकडून अशी वागणूक मिळणार नाही. लक्षात ठेव, देव हा प्रत्येकात आहे. सर्व झाडाझुडपांमध्ये, प्राणीमात्रांमध्ये, माणसांमध्ये सगळीकडे देव आहे, परमेश्वर आहे, परमात्मा आहे आणि तो मीच आहे. त्यामुळे इतरांशी वागताना थोडा विचार कर बाळा. तुझ्या रागावर नियंत्रण ठेव, तुझ्या कर्मावर नियंत्रण ठेव. जसे कर्म करणार आहे तसेच तुला त्याचे फळ मिळणार आहे. तुझे कर्म चांगले ठेव. मी कधीच तुझी साथ सोडणार नाही, कारण कर्म कोणाला चुकले नाही, देवाला सुद्धा नाही. म्हणूनच सांगतो, कर्म चांगले ठेवा, त्याचे फळ नक्कीच चांगले मिळेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त माझे नामस्मरण करत राहा, मला शरण ये. बघ मी तुझा कसा उद्धार करतो ते. तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करतो. तुला जे काही हवं आहे ते सर्व काही मी द्यायलाच बसलो आहे. परंतु बाळा, तुझे कर्म फक्त स्वच्छ ठेव. तुझे कर्म चुकून देऊ नकोस. अधर्माने कोणतेही काम करू नको. बघ तुला जे हवंय ते मी देणारच. तुझ्या जे नशिबात नाही ते सुद्धा मी तुला देणार. फक्त माझ्यावर विश्वास ठेव.
आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या अशाच प्रेरणादायी व ज्ञानवर्धक संदेशांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जर खरे स्वामी भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.